घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे पत्र सगळ्यांसमोर ऐश्वर्याने मुद्दामून वाचून दाखवलेलं असतं, तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडतो आणि तो नानांना जाब विचारतो. तेव्हा मात्र सुमित्रा त्याला अडवण्याचा प्रयत्न करते, परंतु तो म्हणतो की तुला माहीत नाही आई, यांचं पार्वती नावाच्या एका बाईशी लग्न झालेलं आहे आणि तिच्याशी संबंध पण आहे. हे मात्र त्याच्या भावंडांना ऐकून खूपच वाईट वाटतं आणि खूप मोठा धक्का बसतो. इकडे मात्र सुमित्रा त्याला अडवण्याचा प्रयत्न करते, परंतु तो पुढे बोलतच राहतो. त्यामुळे आता सुमित्राचा नाईलाज होतो आणि ती ऋषिकेशच्या कानाखाली वाजवते. इकडे मात्र आता घरातल्या सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो की सुमित्राने आज चक्क ऋषिकेशवर हात उचलला आहे. हे बघून मात्र आता सगळ्यांना फारच वाईट वाटतं. दुसरीकडे सुमित्रा ओरडून सांगते की यापुढे हा विषय इथे काढायचा नाही आणि जर हा विषय तू पुढे काढलास तर तुझ्या या आईचं मेलेलं तोंड बघशील, असं म्हणून ती ऋषिकेशला चांगलंच खडसावते आणि नानांना तिथून घेऊन जाते. इकडे मात्र आता शर्वरी आणि सारंग ऋषिकेशला समजवण्यासाठी पुढे जातो, तेव्हा मात्र ऋषिकेश त्यांना थांबा म्हणून तिथेच हात करतो आणि तिथून निघून जातो. इकडे मात्र जानकी त्याच्या मागोमाग जाते, कारण आता ऋषिकेश कोणाचंही ऐकायला तयार नसतो. इकडे मात्र ऋषिकेश घरी रूममध्ये आल्यानंतर जानकी त्याला समजून सांगते, तेव्हा मात्र तो म्हणतो मला या गोष्टीचं वाईट नाही वाटलं की आईने मला मारलं, पण आईला मी सांगत असताना सुद्धा आई त्यांच्या पराक्रमावर पांघरून घालते या गोष्टीचं मला वाईट वाटतं. तेव्हा जानकी म्हणते कारण आईला हे पहिल्यापासून माहीत होतं. हे ऐकल्यावर मात्र आता ऋषिकेशला अजूनच मोठा धक्का बसतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता पार्वती आणि नानांच्या लग्नाचा फोटो नाना हातात घेऊन येतात आणि ते ऋषिकेशला सांगतात की आज मी हे सत्य कोणापासून लपवणार नाही, हे माझा आणि पार्वतीच्या लग्नाचा फोटो आहे आणि ही माझी पहिली पत्नी आहे. हे ऐकल्यावर मात्र सारंग आणि शर्वरीलाही खूपच मोठा धक्का बसतो. पुढे मात्र ते सांगू लागतात की माझ्या पत्नीची इच्छा होती की तिच्या या मुलाबद्दल कधी कोणाला कळू नये, त्यामुळे हे सत्य आजपर्यंत लपून ठेवलं होतं. तर तेव्हा मात्र ऋषिकेश पुढे येऊन म्हणतो पण कोण आहे नाना तो मुलगा, सांगा ना. तेव्हा नाना म्हणतात अरे तूच तो मुलगा आहे. तर तेव्हा मध्येच ऐश्वर्या म्हणते म्हणजे ऋषिकेश दादा सुमित्रा आईचे सावत्र मुलगा आहे. हे ऐकल्यावर मात्र आता शर्वरी, सारंग आणि जानकीला खूपच मोठा धक्का बसतो. ऋषिकेशच्या तर पायाखालची जमीनच सरकते. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.